नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी CHAITANYA KHIRSAGAR नवभारत सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे आपल्या सर्व शेतकरी बंधांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील आंबोडा या गावामध्ये येथील कास्तकार सुधाकर भाऊ बगाडे यांच्या शेतामध्ये त्यांनी नवभारत सीड या कंपनीचं ग्लोरी हे कपाशी वाण लावलेलं आहे. नवभारत सीड म्हटलं तर मागील 40 वर्षापासून आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या सेवेमध्ये विविध प्रकारचे कापूस वाणं तसेच गहू, ज्वारी, बाजरी, मका यांसाठी संशोधन करते आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये नवीन नवीन हे वाण देत आहे. याबद्दल आपण जाणून घेऊया येथील प्रगतीशील कास्तकार सुधाकर भाऊ बगाडे यांचे मनोगत. नमस्कार काका.
नमस्कार.
आपला परिचय द्या आमच्या सर्व शेतकरी बांधवांना.
सुधाकर हरिभाऊ बगाडे, आंबोळा.
ठीक आहे. तुम्ही दरवर्षी कपाशी लागवड करता, या वर्षी तुम्ही नवभारत सीड कंपनीचं ग्लोरी वाण लावलेलं आहे.
हा.
तर या वाणाबद्दल आपण आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
या म्हणजे वाण मला चांगलं वाटलं यावर्षीचं हे. दरवर्षी मी दुसरी लावतो, पण यावर्षी याच्यामध्ये मला जरा चांगलं वाटून राहिलं आहे. म्हणजे संख्या बी कैरीची जास्त आहे, वाळीची पद्धतशीर आहे.
रसशोषण किडीचा अटॅक आपल्याला कसा वाटला बा?
कमी आहे जरासं.
इथं?
हा, या दुसऱ्या याच्यापेक्षा.
तर हे तर होते आपल्या आंबोडा गावातील सुधाकर भाऊ बगाडे. तर यांचं मनोगत असं आहे की ग्लोरी जे वाहन आहे यांना बोंड्यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. तसंच तसंच रोगराई म्हणजे रसशोषण करणारे कीड आहे, मावा, तुडतुडी, पांढरी माशी तसेच थ्रिप्स या सर्व किडींचा अटॅक एकदम प्रादुर्भाव हा कमी येतो आणि बोंड्यांची संख्याही भरपूर लागते. धन्यवाद.